परतवाडा शहरात अचानकच एक धक्कादायक घटना घडली आहे. पांढऱ्या पुलावर दंगल सुरू असल्यासारखे भीषण दृश्य दिसलेत. रस्त्यावर अराजक माजलेत आणि नागरिक भयभीत झाले. मात्र नंतर उघडकीस आले की ही घटना प्रत्यक्षात पोलिसांनी आयोजित केलेले मॉक ड्रिल होते. या मॉक ड्रिलने शहरात खळबळ उडवली. चला पाहूया याविषयी सविस्तर रिपोर्ट.
परतवाडा शहरातील पांढऱ्या पुलावर सकाळीच अचानक दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. नाकाबंद पोशाखातील दंगलखोर पोलिसांवर गोटमार करताना दिसले. काही लोक जाडपोक करताना दिसले आणि यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी आग लागल्याचेही दृश्य दिसले, परंतु यावेळी अचलपूर फायर ब्रिगेडच्या जवानांनी तात्काळ धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळविले. अनेकांना वाटले की ही खरोखरची दंगल आहे. शहरात अफवा पसरली की परतवाड्यात दंगल उसळली आहे. मात्र काही वेळानंतर पोलिसांकडून खुलासा करण्यात आला की हे मॉक ड्रिल होते. पोलीस दलाच्या प्रशिक्षणासाठी आयोजित या ड्रिलमध्ये दंगल सदृश्य परिस्थितीला तोंड देण्याचा सराव करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अचलपूरचे उपविभागीय अधिकारी शुभम कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सुरेश म्हस्के यांनी हे मॉकड्रिल यशस्वीपणे पूर्ण केले.
ही घटना एक मॉक ड्रिल असली तरी नागरिकांना मिळालेला धडा महत्वाचा आहे. अशा परिस्थितीत पोलिसांची तत्परता आणि आपली जबाबदारी दोन्हीही तितकीच महत्वाची असते. पोलीस प्रशासनाने या सरावाद्वारे दंगलीसारख्या अराजक परिस्थितींना कसे हाताळावे याचे उत्तम उदाहरण सादर केले आहे.